आज आपण झटपट तयार होणारे आणि तेवढे चवीला अप्रतिम लागणारे असे टोमॅटोचे ऑमलेट बघणार आहोत. आज आपण इथं टोमॅटोचं ऑमलेट जरा वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला माझ्या जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं दोन मी टोमॅटो घेतलेले आहेत. हे अगदी पिकलेले लालसर असे टोमॅटो घेतलेले आहेत. आता त्याचे मी मोठे असे काप करून घेतलेले आहेत. आता इथं मी तीन मिरच्या आहेत, कढीपत्ता, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. हे आता पहिल्यांदा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये पहिल्यांदा आपल्याला आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता, त्यात एक चमचा जिरे घालून हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून झालेलं आहे, त्यातच आपल्याला हे बारीक चिरलेले टोमॅटो आहेत ते घालून त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं पाण्याचा वापर न करता नुसती आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं बघू शकता, इथं छान अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. जर एखादुसरा टोमॅटोचा जाडसर किंवा मोठा कण राहिला तरी पण चालेल. एका बाउलमध्ये दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीनुसार आपण इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला जी आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे. इथं टोमॅटो अख्खे न वापरता अशी प्युरी करून घातली तर ह्याची चव आहे ती खूप अप्रतिम लागते. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून यात आता ह्याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी पातळ किंवा घट्ट न ठेवता पळीनं तव्यावर घालता येईल इतकं आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इथं पीठ मला जरा अजून घट्ट वाटत आहे, त्यामुळं मी ह्याच्यात परत थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. साधारण एवढ्या कन्सिस्टन्सीला मला एक ते सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. तुमच्या पिठानुसार ह्याच्यात पाणी कमी जास्त लागू शकतं. आता शेवटी ह्याच्यातमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण पाणी आपण नंतर वापरतो त्यामुळे मीठ आहे ते शेवटीच घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि कोथिंबीर मी घातलेली आहे. इथं एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता तो हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल, नुसती कोथिंबीर घातली तरी पण चालेल. आता हे छान बॅटर तयार झालेलं आहे. इथं आपण कोणताही प्रकारचा इनो किंवा सोडा अजिबात वापरणार नाही आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून हे तवा ग्रीस करून घ्यायचा आहे, म्हणजे ऑमलेट आहे ते खालती चिकटणार नाही. इथं तवा छान तापला गेलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्यानंच इथनं तव्यावर हे कडेनं आपल्याला असं बॅटर घालून घ्यायचं आहे. हलक्या हातानं हे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आकार येईल गोलाकार, आणि थोडंसं जाडसरच हे ठेवायचं आहे.
अगदी छान हे पसरलं जातं. आता वरनं पण हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना ते कोरडं वाटणार नाही. आता झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे, म्हणजे वरची बाजू आहे ती पण छान शिजली जाते. इथं कलर बघू शकता छान असा आलेला आहे.
उघडच ठेव.
खालून पण छान असं हे भाजलं गेलेलं आहे. इथं बघू शकता जाळी पडलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये इनो आणि सोडा न वापरता सुद्धा हे छान असं हे टोमॅटो ऑम्लेट तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूनं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त इथं ऑम टोमॅटोचं हे ऑमलेट तयार झालेलं आहे. याचप्रमाणे मी सगळ्या पिठाचे हे टोमॅटोचे ऑमलेट घालून घेते. सकाळच्या घाई गडबडीत हे आपल्याला मुलांच्या टिफिनला पोटभरीचा नाश्ता आहे किंवा रात्री आपल्याला जर हलकंसं खावंसं वाटत असेल तर हे असं करून खाल्लं तरी पण खूप छान लागतं.
आपण काहीतरी जुगाड करूया. जुगाड करूया काहीतरी.
आता हे तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाल्लं तरी पण खूप छान लागते. नुसतं खाल्लं तरी पण छान लागेल. अगदी मऊ लुसलुशीत असे हे टोमॅटोचं ऑमलेट कशी कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. आणि माझ्या जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.